दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती साहेब, अहिल्यानगर शहर विभाग यांना कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत दोन दिवसापूर्वी महाशिवरात्रीच्या दिवशी व त्यापूर्वी फेब्रुवारी महिन्यात झालेल्या चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील आरोपी हे त्याच्याकडील होंडा शाईन दुचाकी नंबर एम एच सतरा सी यू चार हजार आठ हिच्यावरून स्टेशन रोड अहिल्यानगर परिसरात काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने सी यू चाळीस शून्य आठ हिच्यावरून स्टेशन रोड अहिल्यानगर परिसरात काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याबाबत माहिती मिळाल्यावरून त्यांनी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना नमूद दोन्ही आरोपितांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे साहेब यांच्या आदेशाने गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी नमूद आरोपी यांचा शोध घेत असताना आरोपी नामे अभिमन्यू विलास कुसळकर, वयवर्ष तेवीस, राहणार बालाजीनगर, सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर हा होंडा शाईनसह मिळून आला. त्याने चौकशीत कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा नंबर एकशे एकोणपन्नास दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे चार दोन तीन पाच प्रमाणे दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुन्हा नंबर एकाहत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दाखल गुन्ह्यांची कबुली दिली. नमूद आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची होंडा शाईन दुचाकी नंबर एम एच सतरा सी यू चाळीस शून्य आठ ही हजर केल्यावरून ती जप्त केली. तसेच त्याच दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक केल्यानंतर अटक मुदतीत त्याने उपरोक्त नमूद दोन्ही गुन्ह्यातील चोरी केलेला एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा सोन्याच्या मुद्देमालासह सोन्याची लगड ही त्यांची पत्नी हिने पंचासमक्ष हजर केल्याने ती जप्त केली आहे. नमूद गुन्ह्यात सोन्याचे मुद्देमालासह दुचाकी असा एकूण दोन लाख चोवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक मुदतीत आरोपीने कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा नंबर पाचशे सत्त्याण्णव दोन हजार चोवीस भादवी कलम भादवी तीनशे चौऱ्याण्णव चौतीस दाखल दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी दाखल गुन्ह्यांची कबुली दिली. उपरोक्त गुन्हे हे त्याने त्याचा साथीदार अजय रुस्तम शिंदे, राहणार कोठला, अहिल्यानगर याच्यासह केल्याची माहिती दिली. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police head constable Rohini Darandale, police head constable Vikram Waghmare, Suryakant Dakhe, Vishal Dalvi, Sandeep Pitale, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Sachin Lolge, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Sanket Dhivar, Ram Handal व मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल.
अ, कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये ज्या चेन स्नॅचिंग झालेल्या आहेत त्याच्या संदर्भात त्या उघडकीस आणण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या आणि अपर पोलीस अधीक्षक सरांच्या आदेशानुसार पथक तयार करण्यात आलेलं होतं. सदर पथकामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की एम एच सतरा सी यू चार हजार आठ या होंडा शाईन गाडीवर सदर जे तीन गुन्हे आहेत आपल्याकडचे, एकशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस, एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि पाचशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्यांमध्ये, या तिन्ही गुन्ह्यांमध्ये मिळून एका गुन्ह्यात वीस ग्रॅम, एका गुन्ह्यात चौदा ग्रॅम आणि एका गुन्ह्यात पंचवीस ग्रॅम अशी सोन्याचे दागिने चेन स्नॅचिंग झालेले होते. तर सदर आरोपीला काल संध्याकाळी ताब्यात घेतले असता त्याच्याकडे तपास केल्यावर आपल्याला त्याच्याकडून चौतीस ग्रॅम म्हणजे एका गुन्ह्यातलं वीस ग्रॅम आणि चौदा ग्रॅम असं दोन गुन्ह्यामधली शंभर टक्के रिकव्हरी मिळालेली आहे. आणि जो दोन हजार चोवीसमधला गुन्हा होता त्यातली पंचवीस ग्रॅम जे सोनं गेलेलं आहे ते सदर ह्याचा एक आणखी साथीदार आहे, तो फरार आहे, अजून अटक नाही, तो त्याला आपण अटक करण्यासाठी टीम लावलेली आहे. अजय शिंदे त्याचं नाव आहे. तर सदर पंचवीस ग्रॅम जे आहे ते त्याच्याकडे असल्याबाबत कबुली सदर आरोपीने दिलेली आहे. तर या बाबतीत मी माझ्याकडचे जे सगळे पी I Darade साहेब असतील आणि त्यांचा सर्व D B staff, Kokate madam, Darandale madam, Waghmare major, Dake major, Dalvi major, Pitale major, Rokale major, Pawar major, Kadam major, Lolge major, Kotkar major, Tarte, Dhivar, Handal या सर्वांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि यापुढेही अशाच पद्धतीनं ज्या राहिलेल्या चेन स्नॅचिंग आहेत त्या उघड करण्यासाठी पोलीस दलातर्फे चांगल्या प्रकारे प्रयत्न करण्यात येत आहेत. तुमच्या माध्यमातून जनतेला फक्त एवढंच आवाहन करतो की आपल्यासोबत अशी कुठलीही घटना घडली तर तात्काळ पोलीस स्टेशनला रिपोर्ट करा आणि गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला जावा. धन्यवाद.